मित्रांनो, कोणी विचार केला नसेल, ज्या शिवसैनिकाला बाळासाहेब ठाकरे यांनी रस्त्यावरून उचलून नेता बनवले तोच एके दिवशी बाळासाहेबांच्या शिवसेनाला सुरुंग लावेल. ज्या हिमतीने, त्यागाने आणि मेहनतीने हा वटवृक्ष उभा राहिला तो वारंवार विश्वासघाताच्या कुऱ्हाड्यांनी तोडला गेला आणि तोडणारी आज सत्तेची फळे चाकत आहे. शिवसेनेच्या इतिहासातील सर्वात मोठे आणि सत्ता उलथून टाकणारे बंड म्हणून जून दोन हजार बावीस मधील एकनाथ शिंदे यांच्या बंडाकडे पाहिले जाते. पण ही बंडखोरी काही नवीन नाही. या पक्षाला पहिल्यांदाच फुटीचा घाव बसलेला नाही. बाळासाहेबांच्या हयातीतच निष्ठावान नेत्यांची झालेली गद्दारी हे कडवे वास्तव महाराष्ट्राने पाहिले आहे. या फुटीच्या इतिहासाची सुरुवात एकोणीसशे नव्वदच्या दशकात झाली. एकोणीसशे एक्क्याण्णव विधानसभेतील शिवसेनेचे मोठे नेते छगन भुजबळ यांनी पक्ष सोडत काँग्रेस राष्ट्रवादीचा मार्ग स्वीकारला. हा बाळासाहेबांवर झालेला पहिला मोठा आघात होता. दोन हजार पाच कोकणातील मोठे नेते नारायण राणे यांनी शिवसेनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला, ज्याला बाळासाहेब ठाकरेंनी मुख्यमंत्री बनवले होते. दोन हजार सहा बाळासाहेबांच्या घरातच मोठी फूट पडली, जेव्हा त्यांचे पुतणे राज ठाकरे यांनी वेगळी वाट पकडून महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थापन केली. ही कौटुंबिक आणि राजकीय अशी दुहेरी फूट होती. आणि मग दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी केलेले बंड, ज्यामुळे सरकार बदलले आणि ते स्वतः मुख्यमंत्री झाले. हेच शिवसेनेचे विदारक वास्तव आहे. ज्यांनी ज्यांनी पक्षातून बंड केले त्यांना कोणत्या ना कोणत्या मार्गाने सत्ता उपभोगण्याची संधी मिळाली. ज्या बाळासाहेबांनी आपले आयुष्य समर्पित करून संघटना उभी केली त्यांच्याच नावावर आज हे बंडखोर सत्ता गाजवत आहे. बाळासाहेब ठाकरेंची मेहनत आणि त्याग आज सत्तेच्या राजकारणापुढे हरताना दिसते. सामान्य शिवसैनिकाच्या मनात आजही एकच प्रश्न आहे, ज्यांनी पक्ष फोडला ते सत्तेत, मग बाळासाहेबांचे स्वप्न नेमके कोणासाठी होते? जय हिंद.